नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन वर्षाच्या शुभेच्छा शायरी मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. स्वप्न मोठी धरा, जिद्द मनात ठेवा, यशाची शिखरं गाठायला नवा रस्ता शोधा. येणारं वर्ष तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरो हीच सदिच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला मिळावी एक नवी दिशा. तुमच्या कर्तृत्वाला मिळावी एक नवीन दिशा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दुःख सारे कोपऱ्यात, सुख असावे अंगणात. दुःख सारे कोपऱ्यात, सुख असावे अंगणात. येणारे नवीन वर्ष असो तुमच्या जीवनात. येणारे नवीन वर्ष असो तुमच्या जीवनात. Happy new year. सरत्या वर्षाला निरोप देऊया, नव्या वर्षाचे स्वागत करूया. सरत्या वर्षाला निरोप देऊया, नव्या वर्षाचे स्वागत करूया. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.